रविवारी नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चोवीस वर्षीय नराधम विजय खैरनार यानं तीन वर्षाच्या chimurdiवर अत्याचार करून तिला दगडाने ठेचून ठार केलं. मालेगाव पोलिसांनी या नराधमाला तात्काळ अटक करून चार दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. आज गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी या नराधमाला मालेगाव कोर्टात हजर हजर करण्यात येणार आहे. या विकृत वृत्तीच्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. परंतु या विजय खैरनार नामक नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा होणार नाही का? या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा का होणार नाही हे आज आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. रविवारी नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे गावात जी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी यज्ञा दुसाने नावाची चिमुकली आपल्या अंगणात खेळत असताना शेजारीच राहणारा विजय खैरनार नामक नराधमाने चॉकलेटचं आमिष दाखवून या चिमुकलीला आपल्या घरी घेऊन गेला आणि साडेतीन वर्षाच्या या चिमुकलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठेचून ठार केले आणि गावाबाहेर असणाऱ्या झाडाझुडपात फेकून दिले. यज्ञा बेपत्ता झाल्याचे समजताच कुटुंबानं तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. गावकऱ्यांना यज्ञाचा मृतदेह गावाबाहेर झाडाझुडपात आढळून आला, तेही नग्न अवस्थेत आणि चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचला होता. त्यानंतर अर्ध्या तासातच या विजय खैरनार नामक नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि त्याला चार दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. या घटनेनं संपूर्ण मालेगाव तालुका आणि नाशिक जिल्हा रस्त्यावर उतरला. या नराधमाला तात्काळ फाशी देण्याची मागणी संपूर्ण स्तरावर होऊ लागली. राजकीय स्तरावरही याला फाशी व्हावी अशी मागणी जोरात होऊ लागली. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे की अशा नराधमांना तात्काळ फाशीचं कायद्यात प्रोव्हिजन नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ही केस आधी न्यायालयात जाईल, ती फास्ट ट्रॅक पद्धतीने कोर्टात चालवली जाईल. फास्ट ट्रॅक कोर्टातही वर्षानुवर्ष खटले चालूच राहतात. आपल्याला माहिती असेल, दोन महिन्यापूर्वी साताऱ्यातील सासपाडे गावात आर्या चव्हाण नावाच्या मुलीबरोबर अशाच प्रकारचा घटना घडली होती. यावेळीसुद्धा नागरिकांनी मागणी केली होती, आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी.
पण अजूनही त्या आरोपीला फाशीची शिक्षा झालेली नाही. या घटनेला दोन महिने उलटून गेलेत. पीडित कुटुंबाची प्रामाणिक मागणी असते, आमच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला तात्काळ फाशी वा झाली पाहिजे. पण आजपर्यंत अशा कित्येक घटना घडून गेल्यात, पण कुठल्याही आरोपीला तात्काळ फाशी दिली गेली नाही. काही आरोपींना तर फाशीच झाली नाही. सर्वसामान्य केसेससारख्या या केसेसही वर्षानुवर्ष कोर्टात चालू राहतात. तुम्हाला काय वाटतं, या नराधम नावाच्या विजय खैरनारला तात्काळ फाशी होईल का? कमेंटमध्ये आपलं मत व्यक्त करा.